आपण आमचे धर्म पिते व्हाल ह्या मोठ्या आशेने आम्ही आपल्याकडे धाव घेतली आम्हाला जगात न उठवणं किंवा आमच्या जन्माचं सार्थक करणं सर्व स्त्री आपल्या हातात आहे हे सगळं खरं पण धर्मशास्त्रात संन्यासाच्या मुलांना मुंजीचा अधिकार नाही त्याला आम्ही काय करणार सगळ्या धर्मशास्त्राने असंच सांगितलं आहे हो हो सगळ्या धर्मशास्त्रांनी असंच सांगितलं आहे सातकरांच्या वेळी मी भांडच निघाली नव्हती मग आपला निर्णय धर्मशास्त्रांना धरून नाही तर धर्मशास्त्रांच्या सारासार विचाराचा हा निर्णय आहे धर्मगुरूंच्या सारासार विचाराचा निर्णय धर्माची थोरवी वाढवणार असला पाहिजे संन्यासाच्या पोराना धर्मात घेऊन धर्माची थोरवी वाढेल की कमी होईल परिस्थिती प्रमाण धर्मबंधन स्टैल करून किंवा त्यात बदल करून देखील धर्मगुरूंनी आतापर्यंत धर्माची थोरवी वाढवली आहे मोठाराय अक्कल शिकवायला संन्यासाची पोरटी तुम्ही गंगाधर शास्त्रांनी पत्र दिलं म्हणून एवढा तरी विचार केला आम्ही धर्मगुरूंच्या पायपोसात सुद्धा उभं राहण्याचा अधिकार नाही तुम्हाला हे ऐकायला आम्ही इतक्या लांब आलो पैठणचं धर्मपीठ हेच सांगून आम्हा चार पोरक्या मुलांची हत्या करणार परमेश्वर सगळ्या विश्वात भरला आहे सर्वाभूती आत्मा एकच आहे हा भगवान श्री गीतेत सांगितलेला माणूस आपल्याला मान्य आहे ना मग आम्हाला शुद्ध करून घेणं आपल्यासारख्या धर्मगुरूंना का अवघड वाटावं वाटा शाहात आई वेदांत अर्थ घेतला तर जगातले सगळे व्यवहार उद्या बंद करावे लागतील सात विंजू कुत्र माझं गाडं घोड सगळ्यात एकच आत्मा आहे म्हणून सगळीच माणसं आहेत त्याचा पचरू द्या म्हणून सर्वाभूती आत्मा एक आहे सर्वाभृती आत्मा एक आहे बघत बाहेर तो ए आणि

आकनिमीवे पुरोहिताम् यज्ञस्य देव मृत्विजम् होतारम् रत्नथातमम् अकनिपूर्वेभिर्षिभिरिट्योतनयुता सदेवाम् एह वक्षति अग दिना हिमास्ना वच को शमेव दिवे दिवे यश साऊवीरवत म ज्ञानेश्वर आम्ही ओळखलो नव्हतो तुम्हाला तुम्ही मुरक ब्रह्मवित्ते खरी ब्राह्मण आम्ही ब्राह्मणांची नुसती प्रतिष्ठा मिळवतो क्षमा करतो